नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष या सत्रात विविध क्षेत्रातील व्यक्तींविषयी जाणून घेतो. मग त्या सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रातले व्यक्ती. मग आज आपण कला या क्षेत्रातील एका महत्त्वाच्या व्यक्तींविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, युरोप खंडातील स्पेन देशातील प्रख्यात चित्रकार आणि शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे पाब्लो पिकासो यांचा आज जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पाब्लो पिकासो हे युरोप खंडातील स्पेन देशातील प्रख्यात चित्रकार आणि शिल्पकार होते. पिकासो हा चित्रकलेतील त्यांच्या अभिनव शैलीसाठी आणि अनन्यसाधारण विचारांसाठी प्रसिद्ध आहेत. मॉडर्निझम यांसारख्या चित्रकलेतील वेगवेगळ्या विचारप्रवाहांचा मिलाप पिकासो यांच्या चित्रांमधून दिसतो. क्युबिझम ही चित्रशैली निर्माण करण्याचं श्रेय जातं पिकासो यांच्याकडेच. 20व्या शतकातील एक श्रेष्ठ स्पॅनिश कलावंत, चित्रकार, शिल्पकार, आरेखक, कलावंत अशा विविध नात्यांनी त्यांची कारकीर्द आधुनिक कलाक्षेत्रात संस्मरणीय ठरली आहे. आधुनिक मॉडर्न कला म्हटली की सामान्य रसिकाला एकदम पिकासो यांचं नाव आठवतं. इतकं यश, इतकी कीर्ती आणि वैयक्तिक जीवनातील इतक्या घडामोडींसह इतके समृद्ध जीवन क्वचितच कोणा कलावंताच्या वाट्याला आले असेल. वास्तविक आधुनिक कलेचे युग पिकासोच्या जन्माआधीच सुरू झाले होते. त्याच्या आधी आणि त्यांच्या हयातीत विविध आधुनिक कलाप्रवाहात विविध कलावंतांनी आपापल्या वैशिष्ट्यपूर्ण वाटा चोखाळून अस्सल कलासिद्धी मिळवल्या. त्यातील अनेकांकडून पिकासोने गुण व वाणही उचलले, पण त्यांच्या विलक्षण व्यक्तिमत्वाने आणि कार्यशक्तीने त्यांची कलानिर्मिती सर्वांपेक्षा अधिक प्रमाणात गाजली. लिओनार्दो दा विन्सी हा कलावंत, भाष्यकार आणि शास्त्रज्ञही होता. मायकल अँजेलो हा कलावंत आणि भाष्यकारही होता. पिकासोचा समकालीन पॉल क्ले कलावंत हा भाष्यकार म्हणून जाणकारांमध्ये प्रसिद्ध आहे. तर पिकासो स्वतः भाष्यकार नव्हते, तथापि त्यांच्या हयातीतच त्यांची कला व खाजगी जीवन यावर जितके ग्रंथ निर्माण झाले तितके कोणत्याही कलावंताच्या वाट्याला आलेले नाहीत. आपल्या प्रदीर्घ आयुष्यात बालपणापासून ते अगदी मृत्यूपर्यंत झपाटलेपणाने विलक्षण मेहनत करून अनेकविध माध्यमांमध्ये पिकासोने कलाकृती आणि कलावस्तू यांची इतकी प्रचंड निर्मिती करून ठेवली आहे की तिचा व्याप पाहून कोणीही चकित होईल. स्पेनमधील मेलागा या गावात पिकासो यांचा जन्म 25 ऑक्टोबर 1881 रोजी झाला. त्यांचे वडील रोहित बाल्को कला शिक्षक होते. वयाच्या 10व्या वर्षीच भावी काळातील प्रतिभावंत म्हणून लोक त्यांच्याकडे पाहू लागले. बार्सेलोना येथे वडील शिक्षकी करत असताना कला संस्थेत ते दाखल झाले आणि सर्वप्रथम गुण मिळवून उत्तीर्ण झाले. श्रीमंत चुलत्याच्या आश्रयाने माद्रिद येथील रॉयल अकॅडमीमध्ये ते नंतर दाखल झाले, पण शिक्षक आणि मित्र यांच्याशी बिनसल्याने त्यांना तेथून निघावे लागले. आजार, प्रेम, मैत्री जुळणे व तुटणे असे अनुभव घेत कठीण परिस्थितीशी झगडत ते पॅरिस, बार्सेलोना, माल्गा या दरम्यान फिरत होते. 1904 साली गर्टूड स्टाईन आणि त्यांचा भाऊ यांनी त्यांच्या कलेला पहिला प्रतिसाद दिला. याची साक्ष या काळातील त्यांच्या नील कालखंड म्हणजेच ब्लू पिरियड 1901 ते 1904 या नावाने ओळखल्या जाणाऱ्या चित्रातून मिळते. नंतरच्या 2 वर्षातच त्यांच्या जीवनाचा रंग पालटला. चित्रात गुलाबी रंगाने अंग धरले. हा गुलाबी कालखंड म्हणजेच रोज पिरियड 1905 होय. तथापि 1907 साली त्यांनी लेस डेमिसोल द एव्हेगेनॉन हे घनवादी चित्र रंगवले आणि तेथून त्यांच्या यशाची चढती कमान सुरू झाली. ती अखेरपर्यंत चढतीच राहिली. रॅफेलाइट वास्तववादी शैलीचे बाळकडू पिकासोला बालपणीच वडिलांकडून मिळाले होते. कलाजगात तो उमेदवारी करू लागला. त्या काळात व्हॅन गॉंग, सेझान यांसारख्या उत्तर दृक प्रत्ययवाद्यांनी नवे युग आणले होते. कोरड्या वास्तववादाची सद्दी आता संपली होती. आधुनिकतेचे विविध प्रवाह आले आणि कलावंतांचे विविध गट बनले. पाब्लोने वयाच्या 9व्या वर्षी पहिलं चित्र पूर्ण केलं. त्या चित्राचं नाव ले पिकाडोर असं होतं. या चित्रामध्ये त्याने माणूस बैलाच्या झुंजीमध्ये घोडेस्वारी करताना दाखवला होता. त्याने वयाच्या 15व्या वर्षी शाळेत असताना स्पर्धेसाठी पहिलं रेखाटन केलं होतं. या चित्रामध्ये त्याने आपले कुटुंबीय म्हणजेच त्याचे आई, वडील आणि लहान बहीण हे चर्चच्या बाजूला प्रार्थना करत असताना दाखवले होते. पिकासोने पेरेमेनस या डीलरबरोबर पहिला करार केला होता. त्याने दरमहा 150 फ्रँक म्हणजे सुमारे 750 अमेरिकी डॉलरमध्ये काम करण्याची तयारी दर्शवली होती. सृष्टीतील वस्तूंमध्ये सर्वत्र घनाकार असतात या सेझानच्या भूमिकेतून त्याला स्फूर्ती मिळाली आणि यानंतर त्याची कारकीर्द सुरू झाली. मात्र त्याबरोबरच त्याने घनाकार शैलीत मनुष्यकृती रंगवायला सुरुवात केली. आपल्या या शैलीला त्याने ग्रीक अभिजाततेचा काळ असं नामकरण देखील केलं. स्वतःच असं नामकरण करून तो मोकळा झाला. स्पेनमधील यादवींमध्ये नाझींनी विमान हल्ला करून उद्ध्वस्त केलेल्या शहराचा विषय घेऊन त्याने गेर्निका हे भव्य चित्र रंगवलं. युद्धावर प्रखर भाष्य करणारं हे चित्र स्पॅनिश सरकारने 1937 सालच्या पॅरिसमधील जागतिक महोत्सवात प्रदर्शित केलं. तेथून त्याची कीर्ती जगभर सामान्य रसिकांपर्यंत पसरली. गेर्निकाच्या निर्मितीने त्याने जगाला धक्का दिला. दुसऱ्या महायुद्धात नाझींनी फ्रान्सचा कब्जा घेतला तरीही पिकासोला पॅरिसमध्ये राहू दिले, मात्र चित्र प्रदर्शित करू दिली नाहीत. तथापि नंतरही त्याने दुसऱ्या महायुद्धावर चित्रभाष्य केले नाही. यानंतरचे त्याचे चित्रभाष्य म्हणजे 1951 साली कोरियातील हत्याकांडावर त्याने रंगवलेले मॅसॅकर इन कोरिया हे चित्र, पण त्याला गेर्निकाची सर नाही. 1952मध्ये त्याने व्हॅलेरुस येथील चॅपलवर वॉर अँड पीस हे भव्य भित्तिचित्र 2 भागात रंगवले. तेव्हापासून ते शांती मंदिर म्हणून संबोधले जाऊ लागले. यानंतरच्या काळात मात्र पिकासोने चित्रातून सामाजिक भाष्य केले नाही. यानंतर पशु, पक्षी, घुबडे, विदूषक या विषयात तो बुडून गेला. मिनिटॉर, सेंटॉर या ग्रीक अलौकिक पौराणिक प्राण्यांमधील पाशवी शक्तीचा ठाव त्याने आपल्या रेखांकनातून आणि शिल्पातून घेतला. सर्कशीतील कसरती आणि बैलझोंबी या जीवनमरणाशी मुकाबला करणाऱ्या स्पॅनिश लोकांच्या आवडत्या खेळाचे त्याला बालपणापासून आकर्षण होते, हे त्याच्या चित्रांवरून दिसते. आयुष्याच्या अखेरीस त्याने रंगवलेल्या या विषयावरील चित्रे रेषात्मक चैतन्याने अजोड ठरणारे आहेत. वयाच्या 92व्या वर्षी फ्रान्समधील मॉगिन्स या गावी हृदयविकाराने पिकासोचं निधन झालं. 8 एप्रिल 1973 रोजी पाब्लो पिकासो यांचं निधन झालं. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात आणखी काही विशेष व्यक्तींची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.